नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, उद्या आहे संकष्ट चतुर्थी. तर प्रत्येक महिन्याला चतुर्थी ही येत असते. तर चतुर्थी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. तर गणपती बाप्पांच्या उपासनेसाठी चतुर्थी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. तर बरेच जण हा चतुर्थीचा उपवास करत असतात. तर जो मनापासून सेवा करतो तर त्यांच्या सर्व इच्छा या गणपती बाप्पा पूर्ण करतातच. तर उद्या आपल्याला एक सेवा करायची आहे. तर ही सेवा केल्याने ज्यांना संतानप्राप्ती नाही तर त्यांना संतानप्राप्तीचे योग जुळून येतील. त्यासोबतच ज्यांचं लग्न जमत नाही तर त्यांचं लग्नही जमेल. नोकरी संबंधित काही अडचणी असतील तर त्याही कमी होतील. तर या सर्व समस्यांसाठी आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर उद्या आपल्याला 121 वेळा आपल्याला हा एक मंत्र म्हणायचा आहे. तर हा मंत्र असा आहे, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. तर या मंत्राचा आपल्याला 121 वेळा रोज जप करायचा आहे. तर असं आपल्याला 120 दिवस ही सेवा करायची आहे. तर ही सेवा करताना 120 दिवस आपल्याला मांसाहार करायचा नाही. तसेच ब्रह्मचर्याचे यामध्ये पालन केलं नाही तरीही चालेल, पण मांसाहार मात्र वर्ज्य करायचा आहे. तर ही सेवा उद्यापासून सुरू करायची आहे. तर प्रत्येक ठिकाणी गणपती बाप्पांचं मंदिर हे असतंच. तर उद्या सकाळी स्नान करून नेहमीप्रमाणे आपल्या देवघरातील गणपतीचा अभिषेक करायचा आहे. हळद कुंकू आणि अक्षता आणि फुलं अर्पण करायची आहे आणि त्यांच्या आवडत्या वस्तूही त्यांना उद्या अर्पण करायच्या आहेत. तर सकाळी आपल्याला गणपतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि जाताना एक नारळ, 2 विड्याची पानं घेऊन जायचे आहे आणि विड्याच्या पानावरती 1 रुपयाचं नाणं आणि एक सुपारी ठेवायची आहे. त्यासोबतच आपल्याला गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्यही घेऊन जायचा आहे. तसेच एक डाळिंबही घेऊन जायचं आहे आणि एक लाल फूल. तर हे सर्व घेऊन आपल्याला मंदिरात जायचं आहे आणि हे सर्व गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे आणि तिथेच बसून आपल्याला संकल्प करायचा आहे, प्रार्थना करायची आहे. आपली जी इच्छा आहे तर ती इच्छा बोलायची आहे. जी समस्या, जी अडचण आहे तर ती आपल्याला गणपती बाप्पांना बोलायची आहे आणि तिथे बसूनच आपल्याला 121 वेळा मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा मंत्र म्हणायचा आहे. आणि तिथे नाही जमलं तर तुम्ही घरी येऊनही आपल्या देवघरासमोर बसूनही तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. तर रोज आपल्याला 120 दिवस 121 वेळा आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. तर अतिशय सुंदर आणि प्रभावी असा हा मंत्र आहे. तर या सेवेचा अनुभव नक्कीच येतो. तर कितीही अडचणी असो त्याच्या या सेवेने त्या नक्कीच कमी होतात. फक्त सेवा करताना आपण अगदी श्रद्धेने आणि मनोभावे ती सेवा करावी, नक्कीच त्याचं फळ आपल्याला मिळतं. तर अनेकांना या सेवेचा अनुभव आलेला आहे. श्रद्धेने तुम्ही या सेवा केल्या तर नक्कीच त्याचं फळ हे आपल्याला मिळतं. तर सेवा एकदाच करून नाही चालत, तर त्या कायम आपल्याला करायला पाहिजे. तर आपल्याला जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही या सेवा करू शकता. तर या म्हणजे ही 120 दिवसांची सेवा झाली तर त्यानंतर तुम्ही पुढच्या त्यानंतरच्या जी चतुर्थी येते तर त्या चतुर्थीपासून अजून तुम्ही ही सेवा करायला घेऊ शकता. तर चतुर्थीच्या दिवशी आपण ज्या काही सेवा आणि जे काही उपाय करतो तर त्याचे फळ हे नक्कीच आपल्याला मिळतात. फक्त आपण श्रद्धेने त्या सेवा करायला हव्यात, त्याचे फळ हे आपल्याला नक्कीच मिळते. तर उद्या नक्कीच गणपतीच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही ही सेवा करून बघा. तुमच्या ज्या काही मनोकामना, ज्या काही इच्छा असतील तर त्या नक्कीच पूर्ण होतील. त्यासोबतच तुमच्या ज्या अडचणी, ज्या समस्या असतील तर त्याही पूर्ण होतील. संतानप्राप्ती, लग्न, नोकरी तर या सर्व समस्या तुमच्या कमी पूर्ण होतील. म्हणजे कोणाला संतानप्राप्ती होत नसेल तर संतानप्राप्ती होईल, लग्न जमत नसेल तर लग्नही जमेल आणि नोकरी मिळत नसेल तर नोकरीही जमेल. ज्या तुमच्या इच्छा असेल तर त्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. तर अवश्य तुम्ही उद्या संकष्ट चतुर्थीला हा उपाय करून बघा. या संकष्ट चतुर्थीला म्हणजे उद्या तुम्हाला हा उपाय करायला नाही जमला तर तुम्ही पुढच्या चतुर्थीलाही हा उपाय करू शकता. तर अवश्य तुम्ही हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.